दोनशे वीस उपकेंद्र बाळे येथील परिसरात वास्तव्यास असलेल्या साळींदर या प्राण्यामुळे उपकेंद्रातील उपकरणांची नासधूस होत आहे. सध्या उपकरणापासून या प्राण्याला इजा पोहोचू शकते, त्यामुळे या प्राण्यांना रेस्क्यू करून त्याचा बंदोबस्त करावा, असे पत्र येथील उपकेंद्राचे कार्यकारी अभियंता सोनपेठकर यांनी वनपरिक्षेत्र अधिकारी, सोलापूर वनविभाग यांच्याकडे दिले होते. या पत्रानुसार या उपकेंद्राच्या परिसरातील साळींदर प्राण्याचे रेस्क्यू करण्यासाठी सोलापूर वन विभागाने एक मोठा पिंजरा या परिसरात लावला होता. परंतु काल गुढीपाडव्याच्या दिवशी या पिंजऱ्यामध्ये चुकून अपघाताने उदमांजर प्राणी अडकला. डब्ल्यू सी ए एस सदस्यांना ही घटना समजल्यानंतर सुरेश क्षीरसागर आणि टीमने घटनास्थळी धाव घेत त्या उदमांजराला रेस्क्यू करून पुन्हा त्याच्या नैसर्गिक अधिवासात सोडून दिले. सदर घटनेची माहिती वन विभागाचे वनपाल शंकर कुताटे यांनी दिली. या बचाव कार्यात डब्ल्यू सी ए एस चे सुरेश क्षीरसागर, लखन भोगे, संतोष धाकपाडे, सैपन मुजावर, प्रवीण जेवरे, तेजस मेहत्रे, सौरभ भोसले व एम एस सी बी अधिकारी व कर्मचारी यांनी सहभाग घेतला. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.